नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. संध्याकाळी सव्वा सात वाजता हा शपथविधी सोहळा पार पडणार असून यावेळी मोदींसोबत एकूण अठरा मंत्री देखील पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात यावेळी एनडीएच्या सर्वच घटक पक्षांना संधी देण्यात येणार आहे. त्यातच महाराष्ट्रालाही महत्वाची मंत्रिपद दिली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील काही नेत्यांची नावे चर्चेत आहे. केंद्रीय मंत्रिपदासाठी भाजपाकडून राज्यातील चार खासदारांची नावे चर्चेत आहे. त्यामध्ये नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे आणि रक्षा खडसे यांची नावे मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. खानदेशातून रक्षा खडसे यांना मंत्रिपद दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे रक्षा खडसे मंत्री होतात का याकडे संपूर्ण राज्याचं देखील लक्ष लागलं आहे. तसेच शिंदे गटाला देखील दोन मंत्रिपद दिली जाण्याची शक्यता आहे. एक कॅबिनेट आणि दुसरं राज्यमंत्रीपद दिले जाऊ शकतं. त्यामुळे शिंदे गटाकडून मंत्रिपदासाठी श्रीकांत शिंदे, श्रीरंग बारणे, प्रतापराव जाधव, धैर्यशील माने ही नावे मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा तर प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा खासदार झाले आहेत. त्यामुळे त्या दोघांची नावे मंत्रिपदासाठी प्रामुख्याने चर्चेत आहे. त्यामुळे या दोघांपैकी कोणाची मंत्रिपदासाठी वर्णी लागणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे.